नमो बुद्धाय, जय भीम. मित्र हो, मागील भागामध्ये आपण भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म यामधील उत्तरावतीच्या ब्राह्मणांना धम्मदीक्षा याचे वाचन, श्रवण आणि मनन केले. त्याचप्रमाणे आजच्या भागामध्ये भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म द्वितीय खंड धम्मदीक्षेची मोहीम यामधील भाग सहावा कनिष्ठ आणि सामान्यजनांची धम्मदीक्षा यामधील उपाली न्हाव्यास धम्मदीक्षा याचे वाचन, श्रवण आणि मनन आपण करणार आहोत. एक उपाली न्हाव्यास धम्मदीक्षा. परत जात असताना उपाली न्हावी विचार करू लागला, शाक्य हे भयंकर लोक आहेत. या अलंकारासह मी परत गेलो तर मी माझ्या सोबत्यांना ठार मारले आणि त्यांचे अलंकार घेऊन पळालो असे समजून ते मला ठार मारतील. मग शाक्य कुळातील हे तरुण ज्या मार्गाने गेले त्या मार्गाने मी का जाऊ नये? खरोखरच मी का जाऊ नये? उपालीने स्वतःलाच विचारले आणि ते अलंकाराचे गातोडे पाठीवरून खाली उतरून एका झाडाखाली ते टांगून तो बसला. ज्याला हे सापडेल ते भेट म्हणून ते घेऊन जावे. आणि तो शाक्य तरुणाच्या मागोमाग जाण्यासाठी मागे फिरला. शाक्याने त्याला दुरूनच येताना पाहिले आणि ते त्याला म्हणाले, उपाली, तू परत का आलास? तेव्हा त्याने आपल्याला काय वाटले ते त्यांना सांगितले. त्यावर ते म्हणाले, उपाली, तू परत गेला नाहीस हे बरे केलेस, कारण शाक्य हे भयंकर लोक आहेत आणि त्यांनी तुला ठार मारले असते. आणि जेथे भगवान बुद्ध होते तेथे उपाली न्हाव्याला बरोबर घेऊन गेले. तेथे पोहोचल्यावर त्यांनी भगवंतांना वंदन केले आणि ते एका बाजूला बसले. याप्रमाणे बसल्यावर ते तथागतास म्हणाले, भगवान, आम्ही शाक्य गर्विष्ठ आहोत आणि हा उपाली न्हावी बऱ्याच दिवसापासून आमची सेवा करीत आहे. भगवंतांनी आमच्या अगोदर त्याला भिक्खू संघात घ्यावे, म्हणजे त्याला आम्ही योग्य तो आदर आणि मान देऊ आणि आमच्यातील ज्येष्ठ म्हणून आम्ही त्याला हात जोडून वंदन करू, म्हणजे अशा रीतीने आमच्यातील शाक्यत्वाचा गर्व नष्ट होईल. तेव्हा तथागताने पहिले प्रथम उपाली न्हाव्याला प्रवाज्ञा देऊन भिक्खू संघात सामील करून घेतले आणि त्यानंतर त्या शाक्य कुळातील तरुणांना भिक्खू संघाची दीक्षा दिली. मित्र, भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म द्वितीय खंड भाग सहावा कनिष्ठ आणि सामान्य जनांची धम्मदीक्षा यामधील उपाली न्हाव्यास धम्मदीक्षा याचे आपण वाचन, श्रवण आणि मनन केले आहे. यानंतर भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म द्वितीय खंड धम्मदीक्षेची मोहीम भाग सहावा कनिष्ठ आणि सामान्य जनाची धम्मदीक्षा यामधील सुनीत नावाच्या भंग्यास धम्मदीक्षा याचे वाचन, श्रवण आणि मनन आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये करणार आहोत. म्हणून नेक्स्ट व्हिडिओ अवश्य बघा. जय भीम, जय बुद्धा.